घडल्या, त्यामुळे पूर्ण कॅम्पसची एक कडक नियमावली केली आहे. अ, त्या आधी एक आणखीन घटना अशी घडली की एकाने अ, कुलगुरूंचं दालन कसं उघडलं, काय उघडलं माहीत नाही आणि अ, एक शूटिंग केलं. म्हटलं ते सिक्युरिटी आहे की काय? त्यामुळे अशी कडक नियमावली केली केली आहे आणि एक ह्या घटनेच्या निमित्ताने अ, सगळी एस ओ पी करण्यासाठी एक समिती नेमली आहे. तो विक्रम काळेंचा मुद्दा बरोबर आहे की त्या समितीच्या पुढे काय झालं, त्या समितीचा रिपोर्ट लवकर येईल असं बघू. परंतु ह्या घटनेतलं सगळंच संपलं आता. म्हणजे अ, त्याचा प्रवेश रद्द केला, साहित्य जप्त केलं, त्या वसतिगृहाची सुरक्षा वाढवली, त्याच्यानंतर अ, सुरक्षा रक्षकाला जबाबदार धरलं, एफ आय आर दाखल झाला. ही घटना आता बऱ्यापैकी त्याचा लॉजिकल एंड झाला. या निमित्ताने काळजी घेऊ आपण.
ठीक आहे, लक्षवेधीचं समाधान झालं असं समजून पुढची लक्षवेधी पुकारण्यापूर्वी मला सभागृहात हे सांगायचं आहे की आता क्रमवार आपण घेतोय, पण पहिल्या लक्षवेधीचे सन्मान्य सदस्यांनी विनंती केली पुढे ढकलावी. तसंच तिसऱ्या लक्षवेधीचे सन्मान्य मंत्री इथे उपस्थित आहेत, म्हणजे जी डॉक्टर सांगतोय ना, हो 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 डॉक्टर वजाहत मिर्झा यांची चौथी जी लक्षवेधी होती मुश्रीफ साहेब, त्यांनी पण विनंती केलेली आहे की त्यांची लक्षवेधी पुढे ढकलण्यात यावी. आता दुसरी लक्षवेधी जी सन्माननीय उमाताई खापरेंची आहे, त्यांचे संबंधित मंत्री केसरकर साहेब उपस्थित आहेत, त्यामुळे लक्षवेधी क्रमांक दोन.
लक्षवेधी क्रमांक दोन.
वितरित केल्याप्रमाणे.
मंत्री महोदय,
सन्मानती सन्मान्य सभापती महोदय, खरं अतिशय
पाहिजे.
मी बोलायला लागल्यानंतर तुम्ही
आपल्या ताई ताई दोनच मिनिटं, मला फक्त सभापतीकडून रुलिंग पाहिजे.
पण लक्षवेधी सूचना जाहीर केली गेली नाही, मग
मला असं वाटतं लक्षवेधी पुकारलेली आहे,
नाही नाही मला
ही लक्षवेधी झाल्यानंतर पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नका ना.
तुमचा मुद्दा पण महत्वाचा आहे कोरमचा, त्याचं उत्तर घेऊ आपण.
का कुठे आहे दाखवा ना, कुठे आहे कोरम?
पण सन्माननीय मंत्री तीन तीन मंत्री सभागृहामध्ये होते, आता ज्यांची लक्षवेधी आहे त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे ना.
नाही, मंत्र्यांचा विषय येत नाही.
ज्या सन्माननीय सदस्यांची
सभागृहाच्या एकूण कोरम इथं आहे का एवढं सांगा.
हा हा कारण कालच्या कालच्या कामकाजामध्ये स्पेशल हाऊस सांगितलं होतं सन्माननीय सभापती महोदयांनी, पण काय करायचं विनंती करता येईल ना? माझी सन्मान्य सदस्य महोदयांना विनंती आहे की आता मंत्री महोदय आहेत, ताईंनी पण पुकारली, एवढं होऊ द्या, नंतर ठरवू काय करायचं.
धन्यवाद सभापती महोदय.
कामकाज महत्वाचं आहे.
सभापती महोदय, विषय महत्वाचा आहे, मंत्री महोदय आहेत सभागृहामध्ये आणि ह्या सभागृहामध्ये हा विषयाचा खरं चर्चाही व्हायला पाहिजे होती. सभापती महोदय, ठाणे जिल्ह्यामध्ये राज्य डोंबिवली येथे जो स्फोट झाला, खरोखरच खूप दुर्दैवी घटना आहे. चार जणांचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर जखमी सुद्धा झाले. सभापती महोदय, ह्या वेळेला बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीने सभापती महोदय की अशा घटना घडत आहेत, घडतायत, परंतु तरीही पुण्यात झाली, पिंपरी चिंचवडला झाली, तरीही याचा ऑडिट केलं गेलं जात नाही. प्रदूषण नियंत्रणावरती पकड नाहीये, कारण जे प्रदूषण होतं त्याला आळा घालण्याचं काम हे एम I D सीच्या किंवा पर्यावरणाच्या माध्यमातनं खरं होणं अतिशय गरजेचं आहे. माझा प्रश्न आहे की ह्या कारखान्यामध्ये मोठ्या प्रमाणात होणारे प्रदूषण थांबवण्यासाठी कोणती उपाययोजना आपल्या शासनाच्या वतीने केली गेलेली आहे? तसंच या स्फोटामध्ये मृत पावलेल्यांना आपण काही सहकार्याची भूमिका केली की नाही, त्या संदर्भात प्रश्न आहे माझा. या कारखान्यांना मूलभूत सुविधा पुर पुरवल्या जात नाहीत, पुरवल्या जात जातात, त्याच्या त्यांच्याकडनं काही माहिती किंवा त्यांच्याकडनं या बाबतीतलं जे ऑडिट हे केलं जात आहे का? कारण ज्या पद्धतीने ह्या कारखान्यामध्ये स्फोट झाला आणि त्या स्फोटामध्ये जी जीवितहानी झाली, सत्त्याण्णव सर्वाधिक इकडे ठाण्यामध्ये सत्त्याण्णव कारखान्यांचा समावेश आहे. वास्तविक पाहता अहवाल उघडून पाहिला तर कारखान्यामध्ये प्रदूषणचं निर्देशन साठ पेक्षा अधिक आहे, तर हे उघड झालेलं आहे. सभापती महोदय, अशा पद्धतीच्या घटना वारंवार घडत आहेत आणि एम I D C कडनं आणि प्रदूषण नियंत्रण कडनं ह्याचं दुर्लक्ष केलं जात आहे. तर ह्या संदर्भात शासनाने कोणती भूमिका घेतली हे इथे स्पष्ट करावे.
सभापती महोदय, दोन तीन प्रश्न ताईंनी उपस्थित केलेले आहेत. त्याच्यामध्ये एक आहे तो कॉम्पन्सेशन काही यांना दिलं का, तर एकंदर तेरा कामगार होते, त्याच्यापैकी अकरा हे इन्शुरन्स खाली कवर्ड होते आणि दोन जे कवर्ड नव्हते त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून पाच पाच लाख रुपयाची मदत देण्यात आलेली आहे. आपण प्रदूषणाचा जो उल्लेख केला या संदर्भात हायकोर्टाने निर्देश दिल्याप्रमाणे आदरणीय सुधीरजी श्रीवास्तव साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली गेली आणि त्याच्यामध्ये हायली पोल्युटेड इंडस्ट्रीज एकशे एक्क्याण्णव आहेत आणि सात हजार पाचशे रेड कॅटेगरी इंडस्ट्रीज आहेत, यांना सेल्फ ऑडिट करायच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि थर्ड पार्टी ऑडिट करण्यासाठी जसं I I T आहे अशा ज्या मान्यवर संस्था आहेत त्यांच्याकडून त्यांची कोटेशन मागवण्यात आलेली आहेत. आणि त्याच्यामुळे ही जी प्रक्रिया आहे की प्रदूषणावर नियंत्रण आणण्याची, ही साधारण सहा महिन्याबाबत महिन्याच्या आतमध्ये ह्याच्यावर ठोस निर्णय घेण्यात.
सन्माननीय शिंदे साहेब.
मगाशी खापरेताईंनी फार महत्वाचा विषय मांडलेला आहे. डोंबिवलीमध्ये अनेक वर्षापासून या केमिकल कंपन्या आहेत. मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं की डोंबिवलीचा हा केमिकल झोन डायव्हर्ट करून दुसरीकडे स्थलांतरित करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेऊ. डोंबिवलीमध्ये ही कालची घटना ही पहिली घटना नाही. सातत्याने डोंबिवलीमध्ये मागच्या काही एक वर्षापासून अशा दोन तीन घटना घडलेल्या होत्या. तिथल्या लोकांनी सुद्धा आंदोलन केलं होतं की हा केमिकल झोन आपण दुसरीकडे हस्तांतरित करावा. ही जी घटना घडली होती ही कंपनीच्या हलगर्जीपणामुळे झाली होती. या संदर्भामध्ये अशा प्रकारचा केमिकल झोन जो आहे तो डोंबिवलीचा दुसरीकडे स्थलांतरित करण्याचा सरकारचा विचार आहे का? जिथे दुसरं अशा प्रकारच्या कंपन्या आहेत त्याचं ऑडिट करून, बॉयलरचं वगैरे सगळ्यांचं ऑडिट करून याच्या संदर्भामध्ये आपण प्रस्ताव सादर करण्यासाठी सांगितलेला आहे का? आणि जर तशा प्रकारच्या कंपन्या असतील तर त्याच्यावर आता पाण्यामध्ये सुद्धा रसायने वगैरे पाताळगंगा सगळीकडं केमिकल मिश्रित पाणी जात आहे, त्यामुळे आरोग्यावर परिणाम होतोय लोकांची सातत्याने. आणि आपण नियम केलेला आहे की आता पाणी सुद्धा आपण त्याच्यामध्ये रिसायकलिंग करून ते नदीला सोडायचं, ते सुद्धा काही लोक पाळत नाही. नियमावली करून सुद्धा त्याचं उल्लंघन होणार असेल तर त्याच्या संदर्भामध्ये कठोर कारवाई राज्य सरकार करणार आहे का?
आपण जो सेफ्टीचा प्रश्न सभापती महोदय आदरणीय सदस्य महोदयांनी केलेला आहे त्याच्या संदर्भात मी एवढंच सांगू इच्छितो की हा तीन डिपार्टमेंटशी संबंधित विषय आहे. एक म्हणजे डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रियल सेफ्टी जो लेबर डिपार्टमेंटच्या अंडर येतो, त्याच्यानंतर डायरेक्टर ऑफ बॉयलर्स हे सुद्धा लेबर डिपार्टमेंटच्या अंतर्गत येतं. तर आम्ही तिन्ही डिपार्टमेंटचं कोऑर्डिनेशन हे कशा रीतीने करता येईल या संदर्भात नेहमी प्रक्रिया ही शासनाकडून चालू असते. आणि स्थलांतराबाबत आपण जे म्हटलेलं आहे त्यांच्या प्रधान सचिव उद्योग यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे आणि ती लवकरच या संदर्भात आवश्यक तो निर्णय घेईल.
कायदा केलेला आहे, आता मुख्यमंत्री आहेत, राज्याचे प्रमुख आहेत, जे कंपन्या या असलेल्या प्रक्रिया न करता पाणी सोडतायत त्याच्यामुळे आरोग्यात धोका निर्माण होतोय. या बाबतीमध्ये मध्यंतरी ह्या अशा घटना घडल्यानंतर त्या बाबतीमध्ये फार मोठ्या प्रमाणात ऑडिट करायला लावलं होतं. आमचं एवढंच म्हणणं आहे की याच्या संदर्भामध्ये लगेच तुम्ही एक ॲक्शन प्लान तयार करून या कंपन्यांना आपण नोटीस पण मागे दिलेली आहेत की प्रक्रिया करण्याच्या बाबतीमध्ये यंत्रणा राबवावी, ती करण्यासाठी ताबडतोब अशा प्रकारची कारवाई करणार आहात.
निश्चित असं आहे की जे सी ई टी पी असतात हे एम I D C मार्फत त्या ठिकाणी बांधले जातात आणि तिथली जी इंडस्ट्रियल असोसिएशन असते त्यांच्यामार्फत याची देखरेख केली जाते. आपण सांगितल्याप्रमाणे अशा सूचना दिल्या जातील. याचं जे मॉनिटरिंग असतं हे सुद्धा ऑनलाईन मॉनिटरिंग चालू असतं, परंतु अधिक याच्या संदर्भात काय करता येईल त्याच्या संदर्भात आवश्यक त्या सूचना महाराष्ट्र प्रदूषण मंडळाला.
मत हे विचारायचं आहे.
सभापती महोदय, आता जो मी विचारलं की पाण्यावरती सांडपाण्यावरती प्रक्रिया काय केली जाते का, खूप मोठा प्रश्न हा एम I D सीच्या माध्यमातून किंवा प्रदूषणाच्या माध्यमातून आहे. आज जर आपण पाहिलं तर ही लोक त्याच्यावरती ट्रीटमेंट प्लांट करत नाहीत, डायरेक्ट नदीमध्ये पाणी सोडतात. परवाच आपण जे पाहिलं इंद्र इंद्रायणी नदीचं सुद्धा आपण साहेबांकडेच तो विषय होता की इंद्रायणी नदीमध्ये सुद्धा जो सांडपाणी जातं, म्हणजे एक दिवस वारी आली त्यावेळेला स्वच्छता होती, दुसऱ्या दिवशी फेसाळ होती इंद्रायणी नदी सुद्धा. तर त्या संदर्भामध्ये प्रत्येक वेळेला हा विषय समोर आणला जातो की ह्या कंपनी पाणी जे सोडतात ते ट्रीटमेंट प्लांटशिवाय सोडलं जाऊ नये, ह्यासाठी त्यांच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे. आपण प्रत्येक वेळेला माग म्हणतो, आम्ही इथे मागणी करतो, मीटिंग होतात, बैठका होतात, त्याच्या पुढे काहीच होत नाही. ते प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण हे केलंच जातं. आज इंद्रायणी नदी जर पाहिली तर फेसाळलेलीच नदी आहे. त्याच्या संदर्भामध्ये गेल्या अधिवेशनामध्ये मी असेल, महेशदादा लांडगे असतील, अश्विनताई जगताप असतील, आम्ही तिघांनी पिंपरी चिंचवडच्यानी विषय मांडला, परंतु त्याच्यावरती आजही कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही. त्याच प्रकारे इथे सुद्धा जे ठाणे डोंबिवली सुद्धा जे आहे, आता विषय इकडे होईल, तो विषय झाल्यानंतर विषय संपतो, बैठका होतील आणि आपी आम्ही उपाययोजना करणार आहोत असं म्हटलं जातं. ह्या उपाययोजना आपण किती दिवसात करणार हा, आणि त्यांच्यावरती त्यांनी जर सोडलं नाही तर आपण त्यांच्यावरती काय कारवाई करणार, अशी माझी मागणी आहे.
सभापती महोदय, असं ज्यावेळेला पाणी सोडलं जातं त्यावेळेला नोटीस देऊन प्रसंगी ते कारखाने बंद करायच्या सुद्धा कारवाया अनेक वेळेला झालेल्या आहेत. हा प्रश्न जो आहे हा ठाण्याच्या मधल्या ज्या वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहेत त्यांच्या संदर्भातला आहे, परंतु त्याच्याचबरोबर इंद्रायणीच्या संदर्भात इंद्रायणी स्वच्छ करण्याचा एक वेगळा कार्यक्रम हा शासनाने जाहीर केलेला होता. तर त्याच्या संदर्भातली माहिती जी आहे ती आम्ही मीटिंग दोन्ही सदस्यांची घेऊ आणि त्याच्यामध्ये डिटेल चर्चा करून त्यांना ही सर्व माहिती देण्यात येईल.
ओके, चला पुढची लक्षवेधी, लक्षवेधी क्रमांक पाच, सन्मान्य सदस्य किरण सरनाईक साहेब.
धन्यवाद सभापती महोदय. लक्षवेधी क्रमांक पाच.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
सभापती महोदय, माननीय मंत्री महोदय, आपण दिनांक पंधरा जुलै दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार थकीत देयके अदा करण्याबद्दल सूचना दिल्या व संचालनालयाच्या परवानगीने तसेच मार्च अखेर उपलब्ध निधीच्या अधीन राहून हे बिले अदा केली जातात, हे अत्यंत बरोबर आहे. परंतु माझ्या प्रश्नाचे उत्तर हे आहे, अधिकारी वर्गाने आपल्याला चुकीची माहिती दिलेली असल्यामुळं माझा प्रश्न असा निर्माण होतो की वेतन पथक कार्यालयातील तथा शिक्षण उपसंचालक व शिक्षण संचालक कार्यालयातील कर्मचारी अत्यंत निष्काळजीपणे काम करतात, तसेच दप्तर दिरंगाई करून विहित वेळेत देयके निकाली काढीत नाहीत. त्यामुळे मान्य मंत्री महोदय, या ठिकाणी सेवा हक्क हमी कायद्याची पायमल्ली होत नाही का? सेवा हक्क कायद्याची पायमल्ली होते. कोरोना काळापासून देयके थकीत आहेत, त्यामध्ये अनेक सेवानिवृत्त कर्मचारी सुद्धा आहेत. मी उदाहरणादाखल सांगू इच्छितो की वाशिम येथील राजस्थान आर्य कला कनिष्ठ महाविद्यालयातून सेवानिवृत्त झालेले वसंत इंगोले यांचे चार वर्षापासूनचे देयक थकीत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील नॅशनल एके स्कूलचे कर्मचारी श्री ज्ञानसिंग बामणे आणखीन त्यांचे अनेक सहकारी यांचे वरिष्ठ व निवड श्रेणीचे फरकाचे देयके मागील चार चार वर्षापासून प्रलंबित आहेत. शिवाजी अध्यापक विद्यालय चिखली, जिल्हा बुलढाणा येथील प्राध्यापक रामदास वायभासे व त्यांच्या सहकाऱ्यांचे थकीत देयके सोबतच कार्यालयात पाठवण्यात आलेले होते. दोन्ही देयके सारखे होते, कुठलीही त्रुटी नव्हती. त्यापैकी सहकार्याचे देयक निकाली निघते व रामदास वायभासे यांचे देयक तसेच बाकी राहते. विशेष म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी कार्यालयातून देखील थकीत देयके समोर पाठवण्यासाठी आर्थिक मागणी होते असल्याचे कॉल्स आमच्या ऑफिसला मला वारंवार येत असतात. त्यामुळे कुठंतरी आर्थिक देवाणघेवाण झाल्याशिवाय हे देयके निकाली निघत नाहीत, हा असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आपण त्याला कारणीभूत अधिकारी कर्मचाऱ्यांना कारवाई करून थकीत देयके निकाली काढणार का?
प्रश्न घ्या सरनाईक साहेब, प्रश्न प्रश्न
थकीत देयके निकाली यांचे काढणार का? मान्य मंत्री महोदय, शिक्षण अधिकारी कार्यालय असेल, उपसंचालक कार्यालय असेल, याच्या मी आढावा बैठक घेत असतो. अशा कर्मचाऱ्यांवर आपण अधिकार कारवाई करसाल का? मंत्री महोदय, <clears throat>
फक्त स्पेसिफिक प्रश्न जर आला सरनाईक साहेब तर ते उत्तर देतील, तुमच्या या प्रश्नाचं उत्तर देतील मंत्री महोदय.
मंत्री महोदय, कर्मचारी लेखी तक्रार देत नाही असं आपण आपल्या उत्तरात सांगितलेलं आहे, परंतु काही दिवसापूर्वी शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये कर्मचाऱ्याला अँटी करप्शन ब्युरोनं त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. कर्मचारी आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवत नाहीत, कारण की त्यांना त्यांना त्यासाठी अनेक प्रकारच्या अडचणी येतात. पाचही जिल्ह्यामध्ये असे शेकडो कर्मचारी आहेत ज्यांच्या एकाच देयकामध्ये चार वेळा वेगवेगळ्या त्रुटी काढण्यात येतात. त्रुट्या या लेखी स्वरूपात कळवण्यात येत नाहीत.
प्रश्न प्रश्न
तीन ते चार वर्षापासून थकीत देयके कार्यालयाला पडलेले पडले होते, ते मार्च चोवीस पूर्वी परत करण्यात आले आहेत. शिक्षण संचालक स्तरावर सुद्धा हीच बाब होत असल्यास त्याची चौकशी कर-, करण्यात यावी. माननीय मंत्री महोदय, क्रमवारीने बिलं देण्यात येत नाहीत. मंत्री महोदय, आपल्या मी आढावा बैठकी घेत असतो, त्या ठिकाणी शिक्षण उपसंचालक कार्यालय, शिक्षण संचालक कार्यालयातून त्रुटी असलेले देयके परत पाठवले जातात. असे बिल एकाच वेळी पाठवले ठीक,
प्रश्न सरनाईक साहेब, मला असं वाटतं की स्पेसिफिक जर प्रश्न विचारले तर मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सोपं होईल. ते प्रश्नच येत नाही त्यात.
असे
एक प्रश्न विचारा, उत्तर घ्या.
याच्या असे बिलं एक वेळ परत पाठवले ठीक आहे, परंतु त्रुटी पूर्तता करून वारंवार ही समान त्रुटीची बिलं पाठवले जातात, याच्यावर आपण काय योग्य निर्णय घेणार आहात हे माझा प्रश्न आहे.
ठीक आहे, सन्माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, स्पेशल कॅम्प घेऊन या तऱ्हेच्या सर्व ज्या तक्रारी आहेत, कारण आपण आता काही स्पेसिफिक तक्रारींचा उल्लेख केला, अशा सर्व ज्या काही तक्रारी असतील स्पेसिफिक कॅम्प घेऊन त्याच्याबाबत निर्णय घेतला जाईल. दुसरं असं आहे की आम्ही ऑनलाईन सिस्टम आता डेव्हलप केलेली आहे, याच्यासाठीच नाही तर मेडिकल बिलांसाठी सुद्धा आता आम्ही ऑनलाईन सिस्टम डेव्हलप केली आहे. त्याच्यामुळे आपण म्हणता तो स्कोप याच्या पुढच्या काळामध्ये राहणार नाही. आणि अशा जर वारंवार कोण त्रुटी काढत असतील, एका वेळेला एक बिल गेल्यानंतर एक त्रुटी काढणं शक बरोबर आहे, परंतु असे जर कर्मचारी असतील तर या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चौकशी केली जाईल आणि त्यांच्यावर आवश्यक त्यांचा जर दोष आढळला तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
सन्माननीय सदस्य आजगावकर साहेब, देतो मी सरनाईक साहेब तुम्हाला.
हे जे लक्षवेधी मांडली याच्यामध्ये मंत्री महोदय आपणही आदेश दिला होता थकीत बिले तात्काळ देण्यात यावीत म्हणून, परंतु जर बघितलं तर अधिकारी त्या ठिकाणी एका प्रस्तावामध्ये वारंवार वेगवेगळ्या त्रुट्या काढतात. तर आमची विनंती अशी आहे की ही त्रुट्या ज्या निघतात त्या एकाच वेळी निघणार का? त्याचबरोबर थकीत वेतन असेल, मेडिकल बिलं थकीत असतील, आता वर्ष दोन दोन वर्ष मेडिकल बिलं थकीत राहिलेली आहेत. त्याचबरोबर वेतनासाठी त्या ठिकाणी शालार्थ I D लवकर मिळत नसल्यामुळे त्यांचं थकीत प्रलंबित राहतं, दोन दोन आणि तीन तीन वर्ष त्या ठिकाणी शालार्थ I D उपलब्ध होत नाहीत. तर यासाठी आपण काही कालावधी त्यांना घालून देणार का की त्रुटी असतील किंवा नसतील तर त्या ठिकाणी प्रस्ताव तो त्या ठिकाणी निर्गमित करण्याची भूमिका केली जाणार का? आणि त्याचबरोबर महत्त्वाचा एक प्रश्न असा आहे की मेडिकल बिलाबाबत त्या ठिकाणी टप्प्यावरच्या लोकांनाही मेडिकल बिल मिळणं गरजेचं आहे, ते आपल्याकडून मिळणार का?
सभापती महोदय, टप्प्यावरची लोक जोपर्यंत शंभर टक्क्यावर येत नाहीत तोपर्यंत रेग्युलर फॅसिलिटीज त्यांना देता येत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे चुकीचं काही आश्वासन मी ह्याच्यामध्ये देणार नाही. परंतु जिथं देयक प्रलंबित होती, सर्व जी त्याच्यासाठी तरतूद करायला लागते ती सगळी आर्थिक तरतूद दिलेली केलेली आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण एक चेकलिस्ट तयार करून त्या चेकलिस्ट आम्ही संबंधित सर्व शिक्षकांना किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना देण्याची व्यवस्था करू, जेणेकरून पुन्हा त्रुटी काढून एकही बिल परत येऊ नये, याच्यासाठी ही प्रक्रिया आम्ही निश्चितपणे राबवू, एवढं मी आपल्याला आश्वासित करतो.
म्हात्रे सर, देतो देतो एक इकडं देतो ना तुम्हाला शेवटी.
धन्यवाद सभापती महोदय. आदरणीय सदस्य किरण सरनाईक साहेब यांनी फार महत्त्वाच्या लक्षवेधीकडे लक्ष वेधलेलं आहे. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, अत्यंत चांगलं कार्य आपल्याकडनं होत आहे, परंतु वारंवार अनेक ठिकाणी अशा तक्रारी येत असतात की अधिकारी वर्ग कोणत्या ना कोणत्या कारणास्तव त्रुटी काढतात आणि त्या त्रुटी काढल्यानंतर त्यांची काय अपेक्षा असते हे अनेकदा सिद्ध झालेलं आहे. मी मागच्याही अधिवेशनामध्ये, याच पावसाळी अधिवेशनामध्ये ठाण्याचीही बाब, जरी अमरावतीचा प्रश्न असला तरी अमरावती आणि या भागातला विषय नसून सगळे राज्यभर अशी परिस्थिती आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये पे युनिट अधीक्षक मी कांबळेंच्या बाबतीत मागच्या वर्षी याच अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला होता की त्यांनी प्रत्येक नागरिकाकडे टक्केवारी मागितली होती, महिलांच्या बाबतीतल्या तक्रारी होत्या, त्याचे पुरावे दिले, परंतु आजपर्यंत त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कार्यवाही झालेली नाही. अशा अनेक ठिकाणी होत आहे. माझी आदरणीय मंत्री महोदयांना विनंती आहे की अत्यंत चांगलं पारदर्शक कारभार, आपण स्वच्छ कारभार या महाराष्ट्रामध्ये तुमच्या माध्यमातून होत आहे, परंतु असे काही अधिकारी आहेत की ते शिक्षण विभागाचं नाव खराब करतायत. माझी विनंती आहे की ज्या कांबळेंच्या बाबतीत मी बोललो होतो आणि असे काही अधिकारी आहेत की ज्यांच्या तक्रारी आल्या असतील त्यांच्यावर आपण तात्काळ कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, आपण लेखी स्वरूपात तक्रार दिलेली असल्यामुळे या संदर्भात निश्चितपणे त्यांना नोटीस देण्यात येईल, त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यात येईल आणि आवश्यकता असेल तर या संदर्भात आवश्यक ती कारवाई करण्यात येईल.
विक्रम काळे साहेब.
सभापती महोदय, मंत्री महोदयांचा नेहमीच हेतू शुद्ध राहिलेला आहे, परंतु अधिकारी जे आहेत सभापती महोदय ते गांभीर्याने घेत नाहीत. सभापती महोदय, आता उत्तरात दिलंय मंत्री महोदय आपण की वारंवार त्रुटी, सभापती महोदय, एखादा प्रस्ताव जर स्वीकारायचा असेल तर त्यासाठी काय कागदपत्र लागतात हे विभागानं निश्चित केलेलं आहे आणि ते कागदपत्र असले तरच प्रस्ताव घेतला पाहिजे ना मंत्री महोदय. हे प्रस्ताव चुकीचा का घेतात? यांच्या याच्यामध्ये दोष नाही का? आणि मग प्रस्ताव घ्यायचा आणि पुन्हा वारंवार त्रुटी काढायच्या आणि त्या त्रुटी का काढायचा याचा त्याचा उद्देश काय आहे हे आता म्हात्रे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं. असे अनेक अधिकारी आहेत सभापती महोदय, एकदा कुठेतरी यांना चाप लावला पाहिजे मंत्री महोदय. आणि शेवटी आता हे जे प्रलंबित देयक आहेत आपण ऑनलाईन केलंय त्याबद्दल आम्ही स्वागत करतो आपलं त्या बाबतीमध्ये, परंतु आता हे पेंडिंग बिल जी मागची देयकं राहतात, वैद्यकीय देयक आहेत, कुणाचं वेतनातलं त्या ठिकाणी थकीत ॲरियर्स असतं ते त्या ठिकाणी राहिले, कुणाचं सातवा वेतन आयोगाचं मागचे हप्ते राहिलेले आहेत, हे थकीत देयकाला जोपर्यंत आपल्याकडून तरतूद होत नाही शासनाकडून तोपर्यंत ते खाली पैसे जात नाहीत आणि त्यांची देयकं पारित होत नाहीत. आणि मग त्या ठिकाणी ही सगळी प्रलंबित देयक आहेत, एकदा राज्याचा आपण आढावा घ्यावा जेणेकरून ही सगळी थकीत देयकं किती आहेत शिक्षकांनी कर्मचाऱ्यांची, या सगळ्याला लागणारी रक्कम किती आहे आणि ती एकदा मंजूर केली तर मला वाटतं हे प्रश्न पुन्हा उद्भवणार नाहीत. तेव्हा या बाबतीमध्ये सुद्धा नुसत्या थकीत देयकासाठीच नाही, वेतन देयक आहे, त्यानंतर वैद्यकीय देयक आहे, त्याचबरोबर वरिष्ठ आणि निवड श्रेणीचं देयक त्या ठिकाणी जातं आणि वेतन देयक जातं. ह्या सगळ्याला लागणाऱ्या कागदपत्राची एक एस ओ पी आपण तयार केली. आम्ही आम्ही चांगल्या सूचना देतो आपल्याला, त्याचाच तुम्ही स्वीकार करा आणि त्यानुसार जर एक एस ओ पी केली तर त्याशिवाय दुसरा कागद त्यांनी मागू नये या बाबतीमध्ये सुद्धा जर काळजी घेतली तर मला वाटतं हे प्रश्न उद्भवणार नाहीत आणि अधिक पारदर्शक काम होऊ शकेल. त्या दृष्टीने आपण उपाययोजना करणार का?
सभापती महोदय, मी आधीच सांगितलेलं आहे की ही चेकलिस्ट आम्ही तयार करू आणि चेकलिस्टप्रमाणे त्यांनी एकदा काय स्वीकारल्यानंतर मग त्याच्यामध्ये त्यांनी का त्याच्यामध्ये त्रुटी काढल्या याच्या संदर्भात सुद्धा ते डिपार्टमेंटला आन्सरेबल राहतील एवढी मी आपल्याला खात्री देतो. कारण या संदर्भात आम्ही जरी ऑनलाईन केलेलं असलं तरी याच्यावर मॉनिटर करण्याची सिस्टम आम्ही बसू, जेणेकरून वारंवार जे लोक त्रुटी काढतात या लोकांच्या अशा करण्यावर मर्यादा येतील अशा तऱ्हेची उपाययोजना आम्ही निश्चितपणे करू. आणि जी प्रलंबित देयके होती त्याच्यासाठी पुरेशी तरतूद आम्ही केलेली आहे आणि तरतूद नसल्यामुळे देय प्रलंबित देयके राहिले अशी सध्या तरी परिस्थिती नाही आहे.
शेवटचा आणि कमी वेळात.
नंतर एका वेळेला किती देयके येतील हे मी आता सांगू शकणार नाही, पण सध्या जरी जे पेंडिंग होते त्याच्यासाठी पुरेशी तरतूद ही केलेली आहे.
सरनाईक साहेब, शेवटचा प्रश्न आणि कमी वेळात.
सभापती महोदय, मंत्री महोदयांना मी असं विचारू इच्छितो की माझ्या या पाचही जिल्ह्याचा आढावा माझ्याजवळ आहे, किती देयके थकीत आहेत ते प्रत्येक गोष्ट मी आपल्याला या ठिकाणी माझ्याजवळ लेखी स्वरूपात आहेत. वेळ होऊन राहिलेला आहे म्हणून मी या ठिकाणी आपल्याला सांगेल की आपण असं सांगितलं होतं की सदर प्रकरणी आपण विभागीय चौकशी न करता अन्य समिती गठीत करून संचालक स्तरावर अधीक्षक व कर्मचारी यांची चौकशी करण्यासाठी समिती गठीत करणार का?
सदर प्रकरणी आपण विभागीय चौकशी करणार होते असं आपल्या उत्तरात आहेत. विभागीय चौकशी न करता अन्य समिती गठीत करून संचालक स्तरावरील अधीक्षक व कर्मचारी यांच्या चौकशीची देखील समिती चौ समिती नेमून आपण अशा प्रकारे चौकशी करावं. आणखीन या ठिकाणी आपण आपल्या उत्तरात सांगितलं की आपण शिबिर करून त्या शिबिराच्या माध्यमातून देखील हे थकीत देयके काढण्याचा प्रयत्न करू. निश्चित रूपानं आपल्या कार्यकालामध्ये शिक्षण विभागामध्ये ऐतिहासिक निर्णय या महाराष्ट्र राज्यानं पाहिलेले आहेत. आपला आम्ही आभार मानतो. आणखीन हा प्रश्न जो थकीत वेतनाचा आहे हा प्रश्न आपण निकाली काढसाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
सभापती महोदय, विभागीयचं आपण ऑलरेडी कारवाई सुरू केलेली आहे, परंतु स्पेसिफिक या विभागापुरती एखादी जर समिती नेमायची असेल निश्चितपणे नेमली जाईल. आपण सर्व जे आपल्या कंप्लेंट्स आहेत आपण द्या आणि या लवकरात लवकर याचा निपटारा कसा करता येईल याच्या संदर्भात आवश्यक ती कारवाई करण्यात येईल.
Thank you. लक्षवेधीवरील चर्चा आता समाप्त झाली असून सभागृहाची बैठक आता स्थगित होत असून सभागृहाची विशेष बैठक पुन्हा सव्वा अकरा वाजता भरेल. त्यामध्ये Maharashtra Vidhan Parishad नियम दोनशे साठ अन्वये प्रस्तावावरील पुढील चर्चा घेण्यात येईल.